नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या युट्यूब चॅनलच्या नवीन अशा व्हिडिओमध्ये. मी आली आहे दादर ईस्टला आणि आज मी तुम्हाला दाखवणार आहे western outfits, shirt, top, cord set, one piece असे छान कुठे मिळतात आणि त्यांच्या प्राइजेस काय आहेत ते बघूया. चला सुरू करूया. इकडे येण्याचा तुम्हाला ऍड्रेस सांगते. मी आहे दादर ईस्टला, माझ्या समोरच आहे स्टेशन, 2 मिनिटाच्या अंतरावरच म्हणू शकतो. फेमस असं कैलास लस्सी आहे, त्याच्या अपोजिटलाच जर तुम्ही आलात 2 मिनिटाच्या अंतरावर तुम्हाला हे वीकेंड शॉप दिसेल. आपण आलो आहोत वीकेंड या शॉपमध्ये आणि आपल्यासोबत त्यांच्या ओनर आहेत बोलायला, तर आपण सुरू करूया. आपका स्वागत है.
स्वागत है, बोलिए.
अच्छा, आपके शॉप का नाम ओके, और टाइमिंग वगैरह क्या है?
वीकेंड शॉप है. सुबह 11 से लेके रात के 10:30 11 बजे तक ओपन रहती है.
और डेली चालू रहता है
ओके, एवरी डे ओपन रहती है.
और ऑनलाइन वगैरह आप
ऑनलाइन नहीं, ऑफलाइन है. थोड़ा ऑनलाइन में थोड़ा डिलीवरी में थोड़ा क्या प्रॉब्लम होती है, इसलिए.
प्रॉब्लम? ओके, क्या स्टार्टिंग प्राइस है अपने यहाँ पे?
स्टार्टिंग टॉप में लोगे ना तो 300 स्टार्टिंग है और वनपीस में लोगे तो 500 से स्टार्टिंग है और कॉर्ड सेट में 600 से स्टार्टिंग है.
ओके, चालेल. सुरू करूया आपण. 300 पासून सुरुवात आहे टॉपला, बघूया एक एक करून. तर आता आपण पाहतो 300 वाले टॉप हे आहेत ना,
हाँ,
ह्याला काय पॅटर्न बोलतात हे?
ये वेस्टकोट है मैम और फॉर्मल में
एस्कोट. अच्छा, ओके, फॉर्मल वर वेअर करू शकता तुम्ही असं आहे. आणि कॉटन कपडा आहे ना, हे कॉटन कपडा आहे.
कॉटन है.
मागे पण बघू शकता बेल्ट आहे त्याला. आणि ह्यामध्ये सुद्धा कलर्स आहेत त्यांच्याकडे, भरपूर असे कलर्स आहेत, 7 ते 8 कलर्स आहेत. त्याचप्रमाणे हा दुसरा टॉप आहे जो 300 ला आहे. हा पण खूप छान आहे, म्हणजे तुम्ही क्रॉप टॉप म्हणून यूज करू शकता. आणि ह्यामध्ये सुद्धा तुम्हाला कलर्स वगैरे भरपूर येऊन जातील. त्याचप्रमाणे 300 मध्ये यांच्याकडे अजून सुद्धा हे असे दोन दोन वेगवेगळे ऑप्शन्स आहेत जे आपण क्रॉप टॉप वगैरे तुम्ही म्हणू शकता. बॅकलेस आहे बघा, आणि त्याप्रमाणे हे पण खूप छान आहे. दोघांमध्ये कलर्स खूप आहेत आणि सायझेस तर फ्री सायझेस असतात, फ्री सायझेस आहेत, त्यामुळे हे होऊन जातील
साइज 3 साइज जाती है, स्मॉल से XL, double XL तक पिन साइज है.
डबल एक्सेल पर्यंत ना. ओके, स्मॉल ते डबल एक्सेल पर्यंत सायझेस आहेत सगळ्यामध्ये. ओके, आता आपण पुढे बघूया, जसं की 400 मध्ये. तर तुम्ही बघू शकता इथे लावलेले आहेत त्यांनी 400 मध्ये, छान आहेत, कॉटनचेच आहेत आणि भरपूर असे कलर्स वगैरे सुद्धा आहेत त्याच्यामध्ये. शर्ट टाईप आपण बोलू शकतो तशी प्रिंट आहे त्याची आणि प्रॉपर कॉटन आहे. हे याचे काही सायझेस आहेत का?
नहीं, इसमें साइज नहीं है, ये लास्ट एक्सेल तक आता है, स्मॉल एक्सेल तक पहन सकते हो। साइज भी फ्री साइज आता है।
ओके, स्मॉल ते एक्सेल पर्यंत तुम्ही वापरू शकता आणि ह्याची प्राइस आहे 400 रुपयाला. त्याचप्रमाणे हे कसे आहे?
वो 350 का है।
हे 350ला आहेत का? अरे वा, हे पण छान आहे. हे I think मोठी साईजेस आहेत ना ह्याच्यामध्ये, बघू शकता. छान आहे, शर्ट पॅटर्नच आहे पण नेक वरती वगैरे असं छान आहे बघा. सो मस्त वाटतंय हे. जीन्स वर वगैरे तुम्ही छान वाटेल वेअर केलं तर. आणि ह्यामध्ये सुद्धा यांच्याकडे कलर्स आहेत आणि size
size M L XL तीन साइज है।
M L XL sizes आहेत, पण बघूनच तुम्हाला अंदाज येईल मोठे आहेत. ठीक, त्याचप्रमाणे हे कसे आहेत? हे 400ला आहे. छान आहे, कपडा हेवी आहे. दाखवा ना हे जरा हात. ओके, हे बघा तुम्ही, छान वाटतंय हे आणि कपडा हेवी आहे, याचा मटेरियल छान आहे आणि हे वर्क केलेलं आहे, म्हणजे मशीन वर्क आहे बघा मागे. सो निघणार नाही, पॅच वगैरे नाहीये आणि बॅक पूर्ण कव्हर आहे. चायनीज कॉलर असल्यामुळे पूर्ण कव्हर होतोय आणि हाताला सुद्धा वर्क केलेलं आहे. छान आहे. हे 400 बोल, 400ला खूप छान आहे, चांगली क्वालिटी आहे.
400 है,
त्यामध्ये बघा ना, तुम्ही बघू शकता प्रत्येकामध्ये ना भरपूर असे कलर्स आहेत, प्रिंट कलर्स वगैरे आहेत. त्याचप्रमाणे हे कसं आहे?
400 है।
400लाच आहे हे पण. अरे वा, हे पण छान आहे. 400चं कलेक्शन सुद्धा छान आहे यांच्याकडे, तुम्ही बघू शकता. हे पण चायनीज कॉलर मध्येच आहे, पण याला वर्क भरपूर आहे आणि हात प्रॉपर लॉंग आहे. सो तुम्ही शर्ट टाईप वेअर करू शकता हे. सो छान दिसतंय हे पण. आणि ह्याच्यामध्ये पण बघा ना, मस्त असे फ्रेश फ्रेश कलर्स आहेत, म्हणजे छान वाटतायत. ओके, त्याचप्रमाणे तुम्ही बघू शकता की यांच्याकडे छान असं टॉपचं कलेक्शन आहे, जे शक्यतो 300 ते 500च्या मध्ये आहे. हे जे आहे ते 300 टू 500च्या रेंजमध्ये आहेत सर्वच आणि प्रत्येकामध्ये एक्सेल पर्यंत सायझेस अवेलेबल आहेत. तर आता आपण टॉप पाहिलेत, शर्ट सुद्धा यांच्याकडे खूप छान छान आहेत, ते तुम्हाला मी आता दाखवते. सो शर्ट बघा तुम्ही, काय प्राइस आहे त्याचे?
ये 300 का रेंज है।
ओके, वाव, छान आहे ना 300ला. झाराची फर्स्ट कॉपी आहे का?
इसमें कलर मिलेगा, साइज मिलेगा, फर्स्ट कॉपी आएगा
झाराची फर्स्ट कॉपी आहे, तुम्हाला 300 रुपयाला मिळत आहे ते आणि खूप छान आहे, एकदम सॉफ्ट मटेरियल आहे. त्याचमध्ये प्रॉपर शर्ट छान आहे, बघू शकता. त्यामध्ये कलर्स वगैरे पण आहेत ना. वाव, हे बघा छान आहे. व्हाईट जर तुम्हाला प्लेन व्हाईट हवं असेल ना तर बघा यांच्याकडे भरपूर ऑप्शन आहे व्हाईट मध्ये. ओके, त्याप्रमाणे इतर कलर्स सुद्धा आहेत. सगळ्यांची प्राइस सेम आहे ना? 3?
सब अलग। हाँ, ये 300 का, इससे अच्छी क्वालिटी चाहिए तो इससे अच्छी क्वालिटी भी मिलेगी यहाँ पर।
ओके
500 के रेंज में आएंगे, देखो ये सब आएगा, इसमें कलर वगैरह मिलेगा आपको इसमें।
ओके, हा
और भी कलर है, पिंक कलर है, पर्पल कलर है, भी अच्छा है। इससे अच्छा चाहिए तो उससे अच्छा भी क्वालिटी इसमें।
छान वाटतात.
इधर शर्ट आएंगे सैटन में,
ओके, हे तुम्ही थोडंसं पार्टी वेअर वगैरे असं म्हणू शकतो आपण, कारण की त्याच्या बघा ना गळ्याला वगैरे वर्क केलेलं आहे, असं छान वाटतंय.
पार्टी वेयर में पहन सकते हो आप। पूरा वर्क आता
यामध्ये सुद्धा भरपूर कलर आहे त्यांच्याकडे.
है, ऐसा टॉप वगैरह पहनेंगे ऐसे शर्ट में तो ये भी आएगा एक
वाव, छान आहे. हे पण काहीतरी वेगळं आहे.
पूरा वर्क में आएगा
हा, ह्याची काय प्राइस आहे?
ये भी 500 के रेंज में आएगा, सब इम्पोर्टेड फैब्रिक है।
500 ला आहे.
क्वालिटी खूप छान आहे हा कपड्यांची आणि त्याचप्रमाणे कलर्स पण खूप आहे त्यांच्याकडे अवेलेबल.
और ऐसा बड़े साइज में टॉप वगैरह चाहिए तो बड़े साइज में टॉप मिल जाएगा XXL में।
हो, साईज भरपूर मोठी आहे, बघू शकता.
XXL से ट्रिपल पहन सकते हैं आप, बड़ा साइज है। इसमें कलर्स मिलेंगे, कलर्स चाहिए तो आपको
साईजेसचे इश्यू नाहीत. आणि त्याची काय प्राइस होती त्याची?
500 है, 500, ये सब 500 की रेंज में आएगा आपको।
ते 500 लाच आहेत का? ओके, हे एक दाखवा ना, हे मोठं आहे का ना?
ये भी XXL के साइज में आएगा।
हो, ज्यांना साईजेस साठी जरा काही इश्यू असतील ना, तर मग त्यांना इथे ऑप्शन्स आहेत.
ये साइज बड़ा साइज है, इंपोर्टेड फैब्रिक है।
कपडा पण खूप वेगळा आहे, छान आहे, क्वालिटी चांगली आहे आणि हे पण 500 ला आहेत ना?
ये भी 500 में आएगा आपको।
सो तुम्ही प्लस साईज असाल तर नक्कीच याचा विचार करा. ओके, त्याचप्रमाणे शर्ट मध्ये बघा, ह्यांच्याकडे अजून सुद्धा आहेत. हे जे तुम्ही बघितलं असेल, खूप ट्रेंड आहेत सध्या यांचे. ह्यांची काय प्राइस आहे?
ये सब 300 का आएगा मैम। इसमें साइजेस मिलेंगे small, L, M, XL, XXL, ये चार साइजेस मिल जाएंगे आपको 300 के इसमें।
हे पण? ओके.
और ये दूसरा फैब्रिक है, ये भी कॉटन में आएगा, वो थोड़ा ठीक है, ये थोड़ा लाइट है और कॉटन फैब्रिक में आएगा आपको।
हम्म हम्म हो,
ये 300 के रेंज में आएगा,
कॉटनचेच दोन प्रकार आहेत, थोडंसं पातळ, थोडंसं जाडसर असा प्रकार आहे आणि 300च्या रेंजमध्ये आहेत.
300 के रेंज में आएगा। इसमें और भी वैरायटी है मेरे पास टॉप वगैरह में देखना है तो 500 के रेंज में देखो एक ऐसा भी टॉप आएगा आपको, प्योर कॉटन में आएगा,
ओके. हम्म हम्म हा हा अरे वा, छान वाटतंय. हो, प्युअर कॉटन आहे हा, कॉटन एकदम छान.
प्योर कॉटन आएगा, 500 के रेंज में आएगा, XXL size आएगा इसमें, बड़े साइज में।
ओ वाव, छान आहे. त्याच्यामध्ये प्रिंट पण वेगळी वेगळी आहे हा.
प्रिंट
म्हणजे हे जे वर्क केलेलं आहे ना, ते वेगळे वेगळे आहेत बघा.
भी उसमें एक छोटी प्रिंट आएंगी, बड़ी प्रिंट आएगी आपको इसमें।
वाव, छान वाटतंय ते. ब्लॅक जीन्सवर तुम्ही वेअर करा तर खूप सुंदर दिसेल. सो छान आहेत, हे पण चांगल्या क्वालिटीचे आहेत आणि काहीतरी नवीन आहे, ट्रेंडिंग आहेत. सो ते आपण पाहिलं. त्याचप्रमाणे हे जे टॉप्स लावलेले आहेत ते?
एक ऐसे टॉप भी आएगा अपने पास, XXL में आएगा, इसमें प्रिंट कलर मिल जाएगा आपको, 5-6 कलर है इसमें।
वा, हो. साईज मोठी आहे. वाव.
साइज भी XXL आएंगे आपको, बड़े साइज में चाहिए रहेगा।
ओके, स्मॉल साईज आहे का ह्याच्यामध्ये?
स्मॉल साइज नहीं है, इसमें क्या लूज पहन सकते हो, लूज पैटर्न भी चल जाएगा, XXL भी पहन सकते हो, ऑफ शोल्डर भी पहन सकते हो।
लूज पॅटर्न आहे. ओके, ऑफ शोल्डर जसं आपण म्हणतो तसे आहे ते, पण खूप छान वाटतात आणि ह्यामध्ये कलर्स पण आहेत.
और एक जो ये भी पैटर्न है, एक ये पैटर्न XL size में, मतलब M, L, XL, XXL ऐसा पहन सकते हो, नॉट भी बन के टाइट कर सकते हो।
शर्ट प्रिंट आहे. हे बघा, तुम्ही इथे असे नॉट बांधून सुद्धा.
प्योर कॉटन है।
ह्याची काय प्राइस आहे?
ये 450 का है मैम,
ओ वाव, हे पण छान आहे 450 ला, कारण की छान वाटतंय.
450 का। इसमें भी कलर्स मिल जाएंगे आपको, कलर चाहिए ना, कलर्स मिल जाएंगे।
हो, कलर भरपूर आहे त्यांच्याकडे.
ये ग्रीन कलर आएगा, एक ब्लू आएगा, एक डार्क ब्लू आएगा, एक ब्राउन कलर आएगा।
हम्म हम्म छान आहेत हे सुद्धा छान.
पूरा प्योर कॉटन है।
वाव, सो हे पण छान आहेत आणि सायझेस तुम्ही जरी मिल हो का?
साइजेस भी मिल जाएगी इसमें,
अच्छा, म्हणजे ह्याच्यामध्ये सुद्धा सायझेस आहेत, प्रत्येकामध्ये मोस्ट ऑफ एक्सेल पर्यंत साईज आहेत.
साइजेस भी। और ऐसा टॉप वगैरह पहनेंगे डेनिम वगैरह में, डेनिम तो इसमें XL size आएगा, ये M, L, XL, ये तीन साइज को आ जाएगा।
हम्म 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 छान आहेत हा. वाव, कपडा खूप सॉफ्ट आहे हा, छान.
तो इसमें लाइट और डार्क कलर आएगा इसमें।
ओके, हा लाईट कलर पाहतोय जसं की आपण.
ये ऐसा एक ही आएगा
वाव, डेनिमचं पण छान कलेक्शन आहे.
डेनिम है, इसमें भी लाइट डार्क कलर आएगा।
वाव. सो छान आहे. तुम्हाला जर डेनिम आवडत असेल तर त्यामध्ये शर्ट व्यतिरिक्त टॉप सुद्धा आहेत आणि ते पण छान छान आहेत. ह्यांचे काय प्राइजेस आहेत?
ये 400 का है,
डेनिमचं कुठलंही? ओके, जर डेनिमचं कुठलं काय घ्यायचं असेल तर 400 मध्ये टॉप्स आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे आहेत, लाईट डार्क कलर्स अवेलेबल आहेत.
400 का आएगा।
जर तुम्ही ऑफिस गोईंग असाल आणि तुम्हाला असं काही फॉर्मल टॉप वगैरे हवे असतील तर ते पण ह्यांच्याकडे अवेलेबल आहेत. त्यामध्ये तुम्हाला असे 3 कलर्स मिळतील. ओके, हे असे आहेत. काय प्राइजेस आहे त्याचे?
ये 350 का है मैम।
ओके, हे 350ला आहेत. आणि काय सायझेस वगैरे?
ये साइज इसमें स्मॉल एम एल ये तीन ही साइज आते हैं।
ओके, स्मॉल ते एल पर्यंत सायझेस आहेत. आणि जर तुम्हाला असं ऑफिससाठी काय पाहिजे असतील तर खूप छान ऑप्शन आहे. ओके, सो आता ह्यांच्याकडे असे छान झिपर सुद्धा आहेत आणि चांगल्या क्वालिटीचे आहेत. ओ वाव, आणि कलर्स पण खूप आहेत.
इसमें कलर्स भी मिल जाएंगे आपको। अगर आप पहनना देगा तो एक पिंक कलर आएगा, फिर ग्रे आएगा, फिर एक डार्क पिंक आएगा, फिर एक ये ब्लैक कलर आएगा। रनिंग पैटर्न है।
खूप छान वाटतायत आणि हे बघायला. काय प्राइस आहे याची?
ये आपको 500 के रेंज में आएगा मैम।
ओके, 500ला.
हाँ,
हो, छान आहे. बघा ना, असं मी जीन्स नाही वेअर केले तरी पण लावलंय तर बघा किती छान वाटतं. छान आहे. 500ला काय कमी नाही ह्याच्यामध्ये?
रेट फिक्स है मैम अपने पास। कैसा कपड़ा क्वालिटी अच्छा है अपने पास, वो हिसाब से।
अच्छा, हो वाव, हे बघा छान आहे. आतमध्ये सुद्धा हे मस्त आहे कपडा. सो छान आहे. जर तुम्हाला झिपर वगैरे हवे असतील तर यांच्याकडे छान असं कलेक्शन आहे झिपरचं सुद्धा. तसंच यांच्याकडे वन पीसचं सुद्धा खूप छान कलेक्शन आहे. सो काय स्टार्टिंग प्राइस आहे वन पीसची?
स्टार्टिंग प्राइस 500 है। 500 में आपको कॉटन में ऐसा आएगा, देखिए शॉर्ट मीडिया आएगी, नी लेंथ तक आएगी। कपड़ा क्वालिटी अच्छा है इसका।
ओके, हो,
स्टार्टिंग 500 है अपने पास। और भी अपना वैरायटी है, 500 में आएगी, फिर ऐसा 650 में आएगा।
ओके, वाव, हे पण छान आहे. ग्रीप आहे मध्ये याला.
फिर ग्रीप भी है इसमें, स्मॉल से लेके एक्सेल तक कोई भी पहन सकता है। ऐसा पूरा स्ट्रेचेबल आएगा पूरा।
ओके ओके,
फिर इसमें और भी वैरायटी अगर चाहिए देगा तो आपको फिर 750 के रेंज में आएंगी। पूरा वर्क आएगा पूरा।
हो, हे वर्क केलेलं आहे. 750 मध्ये.
हाँ, इसमें ब्लैक ही कलर आता है अपने पास।
ह्याच्यामध्ये ब्लॅक कलरच आहे ना? ओके, बाकीच्यांमध्ये कलर्स आहेत.
फिर और भी अपने पास चाहिए देगा ना, इसमें भी आएगा ऐसा 700 के रेंज में आएगा। कपड़ा क्वालिटी इसका भी अच्छा है पूरा, पूरा वर्क आएगा।
छान आहे. हो, कपडा छान आहे.
इसमें कलर्स मिल जाएंगे आपको, कलर्स चाहिए तो। और भी अपने पास ऐसा शॉर्ट मीडियम अगर चाहिए देगा ना तो 700 के रेंज में आएगा।
ओके. हा पण सुंदर वाटतं. वर्क खूप छान केलेलं आहे आणि प्रत्येकामध्ये कलर्स यांच्याकडे अवेलेबल आहेत.
कपड़ा क्वालिटी बेस्ट है। फिर
फक्त जो ब्लॅक दाखवला तो एकच कलर होता, बाकीच्यांमध्ये कलर्स आहेत.
अभी और वनपीस देखना आपको बेल्ट वगैरह में तो ऐसे में भी मिल जाएगा आपको। लॉन्ग वनपीस अच्छा है बेल्ट वगैरह में, कपड़ा क्वालिटी इसका इसमें भी, हाँ कलर कपड़ा इसमें मिल जाएगा आपको।
वाव, आणि खूप हेवी आहे कपडा, खूप छान आहे.
चाहिए देगा 750 के रेंज में आ जाएगा आपको इसमें।
हा बेल्ट आहे हा त्याला.
हाँ, इसमें एक और फैब्रिक है, देखना आपको बता देता हूँ मैं।
<laughs>
एक ये फैब्रिक में भी आएगा इसमें, एक ये फैब्रिक भी आएगा।
ओ छान आहे.
इसमें बेल्ट वगैरह आएगा आपको।
बेल्ट वगैरे येईल. 750 बोललात ना?
हाँ, 750 के रेंज में आएगा। अपने पास और भी वैरायटी है वनपीस में। चिकनकारी में पहनोगे तो चिकनकारी में भी अपने पास चिकनकारी ये भी ट्रेंडिंग में चल रहा है, इसमें भी कलर्स मिल जाएंगे आपको।
हा, हे पण ट्रेंडिंग आहेत खूप. हा, वाव, छान आहे. हा कलर पण खूप सुंदर आहे, प्रिटी कलर आहे.
ये मीडियम से लेकर XXL तक कोई भी वेयर कर सकता है, ये फ्री साइज आएगा इसमें।
आणि ह्याची प्राइस काय आहे?
ये 800 का आएगा आपको।
हो.
ये लॉन्ग में आपको वनपीस दिखाया था मैंने, इसमें ना शॉर्ट भी मिल जाएगा आपको, लॉन्ग भी मिल जाएगा। ये 800 का आएगा आपको लॉन्ग में। इसमें एम से लेकर आप XXL तक पहन सकते हो।
ओके
इसमें शॉर्ट दिखना तो शॉर्ट यहाँ लगा हुआ है आपके ऊपर, वो शॉर्ट आएगा आपको 750 के रेंज में आएगा आपको शॉर्ट।
ओके, हा वरती पण लावले.
ओके,
ओके, जर तुम्ही हायटेड असाल तर हे तुम्हाला खूप छान ऑप्शन आहे. माझ्यासारखी हाईट असेल तर ह्यांच्याकडे ह्याच्यामध्ये पण खूप छान ऑप्शन्स आहेत.
त्याचप्रमाणे यांच्याकडे कॉर्ड सेट सुद्धा खूप सुंदर आहेत. आपण ते एक एक करून बघूया. सो कॉर्ड सेट बघा किती सुंदर आले त्यांच्याकडे. ते पण अगदी असं वेस्टर्न वेअर वाले आहेत. खूप छान वाटतात आणि कॉम्बिनेशन सुंदर आहे. काय प्राइस आहे याची?
ये 600 का आएगा, सेट आएगा आपको पूरा ये। इसमें कलर्स चाहिए तो कलर्स मिल जाएंगे आपको।
ओके.
आइए मैं बता देता हूँ कलर।
हम्म हम्म.
इसमें कलर्स मिल जाएंगे आपको, अलग अलग तरीके के कलर मिल जाएंगे। तो ये पैंट आएगी, ये एक ब्लू कलर आएगा, फ्लावर प्रिंट में आएगा।
ओ.
इसमें और भी कलर है, आप शॉप पे विजिट करिए आपको सब मिल जाएगा।
वाव.
और ये एक ये भी आएगा, हैंडवर्क में आएगा, 800 का आएगा।
हो.
इसमें भी कलर मिल जाएंगे आपको, पूरा वर्क आएगा।
हो, वाव. वर्क केलेलं आणि हे खूप सुंदर दिसतंय हा. काहीतरी वेगळं जर तुम्हाला वेस्टर्न वेअर वेअर करायची खूप आवड असेल आणि त्यामध्ये सुद्धा कॉर्ड सेट हवे असेल तर बघा खूप छान ऑप्शन्स आहेत त्यांच्याकडे.
और भी वैरायटी है अपने पास,
हम्म.
इसमें भी एक आएगा कॉस्टेड ऐसा,
वाव, सुंदर. छान आहे हे पण. कपडा क्वालिटी पण सुंदर आहे हा त्यांची.
ये 700 का आएगा आपको मैम। अगर लेना रहेगा तो शॉप पे आ जाइए। इसमें एक ये वैरायटी भी ऐसा लोगे तो इसमें भी आएगा ऐसे स्टेप में
हम्म हम्म. वाव, कॉर्ड सेटचं खूप छान कलेक्शन आहे.
सेट वगैरह। ये भी 700 के रेंज में आएगा आपको।
ओके, 700. ओके.
अभी ऐसे में आएगा वेस्ट कोट में 700 रेंज में,
हम्म हम्म हम्म. वाव, हे पण छान वाटतंय.
इसमें भी कलर्स मिल जाएंगे आपको।
ओके, कलर सगळ्यामध्ये आहेत.
तो ऐसा 3 पीस भी आएगा, ऐसा चाहिए रहेगा तो पैंट आएंगी, इनर आएगा, जैकेट आएगा ऊपर, 3 पीस का।
ओके, हे बघा, हे 3 पीस सेट आहे असं. हे पण खूप कूल वाटतंय.
ये भी आपको 700 के रेंज में आएगा,
अरे वा, तीन सेटचा, त्याच्यामध्ये कलर्स पण भरपूर आहेत.
कलर भी मिल जाएगा उसमें। फिर एक ये आएगा आपको 600 के रेंज में आएगा, इसमें भी कलर मिल जाएंगे आपको, कॉटन है भी।
ओके. कॉटन आहे हो.
ओके, और भी वैरायटी है कॉटन में।
छान हो.
अगर डेनिम वगैरह आप पहनना चाहते हो, डेनिम में भी अपने पास, तो डेनिम में ही मिल जाएगा आपको।
हा, वाव, हे पण छान आहे. अरे वा,
पैंट मिलेगा और डेनिम में ऐसा मिल जाएगा आपको, पूरा कॉर्ड सेट आएगा
हे कॉलेज गोईंग साठी वगैरे खूप सुंदर कॉम्बिनेशन आहे.
ये आपको 900 के रेंज में आएगा।
अरे वा, छान आहे. म्हणजे बजेट फ्रेंडली आहे, असं नाही की खूप कॉस्टली आहे.
और भी चाहिए और भी कॉर्सेट वगैरह में,
छान आहेत. आणि जर तुम्ही सिम्पल पाहिलेच आहेत आतापर्यंत कॉर्ड सेट, पण यांच्याकडे भरपूर कलेक्शन आहे.
कॉटन फैब्रिक में पहनना देगा तो ऐसा भी आएगा अपने पास।
वाव, हे तर तुम्ही अगदी फंक्शनला सुद्धा वापरू शकता. खूप सुंदर आहे. आणि हे बघा ना, हे पॅच नाहीये, असं प्रॉपर वर्क केलेलं आहे बघा. सो खूप सुंदर वाटतंय, हे कॉम्बिनेशनच छान वाटतंय.
ये पूरा आपको 1000 में आएगा, ये पूरा सेट आएगा।
अरे वा, छान आहे, 1000 रुपयाला.
ओके, और भी वैरायटी अपने पास कॉर्सेट वगैरह में, इम्पोर्ट फैब्रिक में चाहिए, इम्पोर्ट फैब्रिक में भी है, ये सब आएगा आपको।
हम्म हम्म. हो, कपडा क्वालिटी वेगळा आहे. वाव.
इसमें भी कलर चार्ट मिल जाएगा आपको। ये 1000 का आएगा ये भी।
ओके, आणि ह्याच्यामध्ये सायझेस काय?
ओके, इसमें साइजेस चाहिए ना आपको, M L XL, ये 3 साइजेस आएगी इसमें।
सब में?
हाँ इसमें।
ओके, म्हणजे जे आपण आता पाहिले आहे त्याच्यामध्ये एक्सेल पर्यंत सायझेस आहेत, एम पासून एक्सेल पर्यंत सायझेस आहेत. कलर तर खूप आहेत.
और एक ये भी आएगा, न्यू पैटर्न आएगा अभी, इसमें भी आपको 3-4 कलर्स मिल जाएंगे आपको।
वाव, हाताला पण बघा ना, छान आहे.
ये इसमें एक्सेल और डबल एक्सेल 2 साइज आता है इसमें,
ओके, ह्याच्यामध्ये फक्त एक्सेल आणि डबल एक्सेल आहे.
और डबल एक्सेल ही आता है इसमें, 2 साइज आएगा इसमें।
ओके ओके ओके, चालेल.
ये 1200 का आएगा आपको।
ओके, 1200ला आहे.
ओके, और अगर स्लीवलेस वगैरह में लॉन्ग में पहनते हो तो लॉन्ग में ये भी आएगा, इसमें भी कलर मिल जाएंगे।
हम्म हम्म.
ऐसा लॉन्ग आएगा तो स्लीवलेस में
वाव, तुमच्याकडे खूप सुंदर आहे. हे जरा वेगळे आणि कपडा खूप हेवी आहे. खूप छान क्वालिटी आहे कपड्याची. सुंदर. कसं आहे ते?
पूरा सेट आएगा। ये 1300 रुपये का आएगा आपको,
पण खरं वर्थ आहेत 1300 रुपये, कारण की खूप सुंदर प्रिंट आहे, कॉम्बिनेशन आहे, छान आहे.
पूरा क्वालिटी अच्छा आएगा। और इसमें एक और वैरायटी अपने पास, एक ये आएगा देखो, ये पूरा कफ्तान टाइप आएगा आपको, पूरा प्लाजो आएगा नीचे, मटेरियल पूरा सॉफ्ट मटेरियल है।
अरे वा, अच्छा, मटेरियल पण सॉफ्ट आहे एकदम.
ये 1200 का आएगा आपको, पूरा प्लाजो है देखो इसमें,
हा, पॉकेट्स वगैरे पण आहे ह्याच्यामध्ये.
और ये पूरा कफ्तान आएगा आपको, पूरा ऊपर का टॉप।
छान आहे.
ओके, ये 1200 रुपये का आएगा मेरा।
किती बोललात तुम्ही? फक्त 1200 ला आहेत. हे जरा ट्रेंडिंग आहे, काहीतरी वेगळं आहे, कारण की आपण नॉर्मल कॉर्डसेट घालतोच, पण तुम्हाला थोडंसं वेगळे काय ट्राय करायचं असेल तर खूप सुंदर आहेत. 600 पासून ते 1200च्या रेंजमध्ये आहेत, तर त्यामुळे नक्की व्हिजिट करा. खूप छान असे कॉम्बिनेशन आहेत. तर तुम्ही पाहिलं या दुकानामध्ये Western outfits खूप सुंदर आहेत, यूनीक आहेत. तुम्हाला जर का Western outfit हवे असतील तर नक्कीच या दुकानाला व्हिजिट करा. ह्यांच्याकडे खूप छान असं कलेक्शन आहे. मला पर्सनली ह्यांच्याकडे कॉर्डसेट खूप आवडले. माझ्या मते 9 ते 10 प्रकारचे कॉर्डसेट आहेत आणि खूप यूनीक आहेत, त्यामुळे नक्कीच व्हिजिट करा. आणि आमचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच सांगा. खरेदीच्या अशाच व्हिडिओसाठी आम्हाला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.